नमस्कार सर्वांना, rashika's Mix+Masala या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवते आहे दुधीची भाजी, तीही तुरीची डाळ घालून बनवणार आहे. तर इथे मी दुधी स्वच्छ साल वरचे काढून कापून घेतलेला, पाण्यात ठेवला आहे. त्यानंतर फोडणीसाठी इथे मी तेल गरम केलं आणि त्यात टाकली राई. त्यानंतर राई छान तडतडली की त्यानंतर त्यात टाकायचं आहे जिरं. जिरंसुद्धा छान असं फुलू द्यायचं. त्यानंतर त्यात टाकायचं आहे बारीक चिरलेला लसूण. मी मोस्टली जास्त भाज्यांमध्ये बारीक चिरून लसूण टाकतेच, कारण लसणाने एक फ्लेवर छान भाजीला येतो. त्यानंतर इथे मी कढीपत्ता, हिरवी उभी मिरच्या चिरून घेतलेल्या होत्या त्या टाकल्या, कांदा टाकला, ते सुद्धा छान असं परतवून घेते आता मी. त्यानंतर टोमॅटो टाकला, टोमॅटोसुद्धा छान असा परतवून घेतला. दोन तीन मिनटं चांगला नरम होऊ द्यायचा टोमॅटो. आणि त्यानंतर यात हळद आणि अर्धा चमचा धना पावडर टाकायची. ह्या दोनच गोष्टी टाकणार आहे मी यात. एकदम सिंपल पद्धत आहे की ही टिफिनसाठी तुम्ही ही झटपट होणारी भाजी आहे, टिफिनसाठी तुम्ही बनवून नेऊ शकता आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीत खूप टेस्टी बनते ही भाजी. तर आता मी ही साल वगैरे काढून पाण्यात ठेवलेली दुधी ती मी कापून ती टाकून घेतली आणि सगळं मिक्स करून घेते. त्यानंतर इथे तुरीची डाळ मी अर्धा तास पाण्यात ठेवली होती भिजत, ती टाकून घ्यायची आणि पाणी न टाकता मी ही भाजी शिजवणार आहे, पाण्याचा वापर न करता. तुरीची डाळसुद्धा वाफेवर छान शिजून जाते. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं आणि पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं. हे सगळं मिक्स करून झालं की बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची त्यात. भाजी शिजल्यानंतर न टाकता भाजी शिजायच्या आधीच कोथिंबीर टाकायची. पुन्हा एकदा चांगलं आता मिक्स करून घेतलं की त्यावर आता मी झाकण ठेवणार आणि सात आठ मिनटं चांगली ही शिजून देणार. आणि आता चांगले सात आठ मिनटानंतर आपली ही भाजी आता रेडी झाली आहे. वाफ काढून घेतली, पाण्याचा वापर अजिबात मी केला नाही आहे, वाफेवरही शिजवली आहे. आणि तुरीची डाळ अर्धा एक तास भिजत ठेवली तर ती पटकन शिजून जाते. दुधीसुद्धा शिजली आहे आणि डाळ शिजली की नाही आपण आता बघूया.
आणि डाळसुद्धा मस्त अशी शिजले, हे बघा या पद्धतीने. आणि आपली ही भाजी आता रेडी झालेली. टिफिनसाठी एकदम झटपट होणारी भाजी आणि टेस्टी लागते. तर तुरीची डाळ घालून नक्की ट्राय करा. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय सर्वांना.